सत्यजित ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था वारुंजी यांच्या वतीने जागतिक महिला दिन व स्व.यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन. वारुंजी येथील सत्यजित ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीने बुधवार दिनांक 12 मार्च रोजी जागतिक महिला दिन व स्व.यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त कराड दक्षिण महिला काँग्रेस कमिटी आयोजित महिला मेळावा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा हे असणार आहेत, तर प्रमुख उपस्थिती प्राध्यापिका मानसी दिवेकर यांची असणार आहे. या कार्यक्रमाला मनोहर शिंदे, अल्पना यादव, नामदेव पाटील, उदयसिंह पाटील, अरुणा चव्हाण, अमृता पाटील तसेच विद्या थोरवडे उपस्थित राहणार आहेत. सकाळी 10 ते 12 या वेळेत महिला मेळाव्याचे आयोजन केले असून दुपारी 12 ते 2 या वेळेत स्नेहभोजन होणार आहे. दुपारी 2 ते 6 या वेळेत वर्षा पवार यांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. Hotel Satyajit Wits Noble banquet hall, राष्ट्रीय महामार्ग, गोटे या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन सत्यजित ग्रुपच्या संचालिका भाग्यश्री पाटील यांनी केले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
जागतिक महिला दिन व स्व.यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त कराड दक्षिण महिला काँग्रेस कमिटीच्या वतीनं बुधवार दिनांक 12 मार्च 2025 रोजी महिला मेळावा व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमास अध्यक्ष माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा, माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, तसेच प्रमुख वक्त्या सौ प्राध्यापक सौ मानसी दिवेकर, कोल्हापूर. या कार्यक्रमाचे आयोजन सत्यजित ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित वारुंजी यांनी खास महिलांसाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सकाळी 11 ते 1 महिला मेळावा, 1 ते 3 भोजनाचा कार्यक्रम, स्नेहभोजन आणि 3 ते 6 सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा.